तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Its AYUSH. तर गेल्या भागात तुम्ही बघलेलाच की आपण खोप बनवूक सुरुवातच केलो. तर ह्या भागात आपण बघतलो पुढे काय होता, ती कशी बनता. तर जराही वेळ फुकट न घालवता आपण सरळ व्हिडिओकडे वळूया. कांतू काका मशीन चालू करूचो प्रयत्न करतात, पण त्यांच्याकडनं काय मशीन चालू होत नाही,
नाही
<laughs> सोडून दिल्यानी.
चालूच नाही, चालू झालं कापलं असतं ते.
हय भूषण आणि सिद्धार्थ परत एकदा खानाक बसले.
असलो तर दिसतलाच बामण्या तुझ्यासारख्या का
आता हे रस्ते एक्सप्रेस झाले आहेत ना, मी फोर व्हीलर घेऊन बसलोय समज चालवतोय मी काय हिशोब.
चालवतात
हय मध्ये त्यांचे गजाले रंगले आहेत.
हे का
आम्ही सांगले ना, केस कापून गेले, मी सांगले ना, केस कापून येत होतो.
ए अरे काय आणल्या बहिणी, अरे तुमका तेव्हा सावळा आणायचा बसलाच किती आता मग.
माझा कोपरा
तर हे आता आम्ही चाललो परत सावळा आणूक छतासाठी.
अजून पाठी थोडी अडे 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 सावळांका सावळांका उशीर लागता. हा
ही पाच झाली. कोणतं बघलं काय
एवढा स्ट्रक्चर तयार झालेला.
तांदळाच्या
बरं, सगळा सामान नवीन आणलं लागलं, जुना काय वापरलं?
तांदळाच्या मध्ये टाकूया रे, तांदळाच्या मध्ये टाकूया,
धुंड
धोंडो
एक धरी, एक धरी रे, टाक टाक.
हा तू पाठव कोणा गोदडे
चढताना मात्र चढताना मात्र ह्याच्यावर ह्याच्यावर पाय देऊ नको, टोकार होता.
थांब, तुका मी बन आणतोय.
गडवान
कशी बांधासाठी तुका होय, कशी बांधाय
झाला ना नाही तर बहिणीवर परत न्यावा.
माझेच करतो मग.
हा मग तू फेमस होत का नाही?
हो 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 चढा ओय चंडी काढतो.
तू खेका इला माका ता सांग.
आता खेळ
खेका पण
जेव्हा ना
पण दिलंय.
खेका इला तू खूप बांधाक
तो उंच वारा कसं लागतं
लांब.
नाही.
आम्ही हय खूप बांधतो. तू खे कायलं तू खे कायलं
हम्म? आता येते. मी फो घालतलोय आणि काय करायचं
हा. आता धैकलो धैकलो झालो.
आता मी घालूया पडतले अशी बुम करतले अशी चालत
हा. तू चालवतलं.
हम्म.
साधारण साधारण छत बांधण होय तिला.
कोण कोणतं पण घेतलं?
तर ही अशी तयार झालेली आहे खोप, बघू शकतास तुम्ही. तर हय ना आपल्या वर चढाचा लागतला. तर अशी बघू शकतास, चटई बिटई घातलेली आहे बरी झोपाक. मी आता वर इल्लेलो असत. हय ना सगळीकडे गाळव दिसता तुमका. ही वरची तळ्याकडची बाजू, ही खाली नदीकडे. बरी काल रात्री आगव घातलेली होती, थंडी बिंडी काय लागायची नाही.
अरे मस्त झाली एकदम कडक.
बघ एकदम छान एकदम काय होय तर सांग काय वाटतं खूप
काय video video बनवत आहे का? काय ना काय किती साधन झोपता
झोपतोच वाटतं. मी काय अजून काय येऊक नाही हे काल इल्ले रात्री झोपाक.
बघ ह्याकडे मोठे त्याकडे
हम्म.
भारी झाली मस्त.
आगही पेटवून झालेली आहे.
अरे भारी रे, सेम वाटत होतं.
<laughs>
खरोखर वाटत.
तर आता खोप तर बनवून झाली, पण आता त्या पुढे काय मजा, खोपीत काय काय चालता त्या बघूसाठी परत तुमका थोडीशी वाट बघूची लागतली पुढच्या video पर्यंत. तर तोपर्यंत थोडीशी वाट बघा, पण त्या व्हिडिओसाठी पहिले तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजूनही जर बेल आयकॉन ऑन केलं नसशात तर त्या करून घ्या, तर तुमका नोटिफिकेशन येतली सगळ्यात पहिले. तर तोपर्यंत जर अशी वाट बघा. तर आजच्या व्हिडिओसाठी फक्त एवढाच होता. आता आपण भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.